करा नवनीरदाभा पीतांबरा दरुणबिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. सर्वभूतदयाधार महेतुकी कृपाकर ज्ञानदानाखिल श्रेष्ठ ज्ञानदेवं नतोऽस्म्यहम्. ज्यांचे केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो मी आता. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. विठ्ठल विठ्ठल. भावे गावे गीत, भावे गावे गीत, शुद्ध करुणिया चित्त, तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ पाव. अकारण करुणा वरुणालय, अखिल रसामृत विग्रह, अचिंत्य ऐश्वर्यशाली, अखंड अनंत आनंद सिंधू परमात्म्याच्या परमकृपेने होत असलेला हरिनाम संकीर्तन सोहळा. कार्यक्रमाचं निमित्त सर्व ज्ञात आहे, तरी देखील त्याचा उल्लेख करणे हे क्रमप्राप्त आहे. प्रतिवर्षाप्रमाणे ज्या वर्षीपासून हनुमंतरायांची स्थापना झाली त्या वर्षापासून या सप्ताहाची सुद्धा आपण सुरुवात केलेली आहे. हनुमंतरायांचा जन्मोत्सव, त्याचबरोबर आदरणीय आजोबा वैकुंठवासी संभाजीराव सदाशिवराव पवार दादांची पुण्यतिथी, या दोन्ही कार्यक्रमांच्या विनियोगाने हा सप्ताहाचं आयोजन आदरणीय आमचे मामा करत असतात. त्यामध्ये आदरणीय ज्येष्ठ मामा गोविंदरावजी पवार, गोपाळरावजी पवार, आदरणीय हरिभक्तीपरायण वैराग्य महामेरू असलेले आमचे विश्वनाथजी महाराज पवार मामा, हे सगळे आणि इतरही पवार परिवार सर्व या कार्यक्रमासाठी विशेष सहाय्य करत असतो आणि उत्स्फूर्ततेने स्फूर्तीने हा सप्ताह पार पाडत असतो. ही आजची चौथ्या दिवसाची सेवा माझ्याकडे देण्यात आली आहे. विठ्ठल विठ्ठल.